Shreya's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया पनीर पराठा. लहान मुलं paneer वगैरे खात नाहीत ना, तर त्याच्यासाठी आपण असा टिफिनला, असा नाश्त्याला paneer. गॅस चालू करूया आणि कृती करायला सुरुवात करूया. आता मी एक याच्यावरती निर्लेपचा पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी ऑलरेडी मिरची, अद्रक, लसूण, कांदा याची पेस्ट टाकलेली आहे. तर आता आपण ते चांगलं परतून घेऊया. असं थोडंसं हलकंसं परतून घेऊया ते. आणि नंतर त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकूया आपण. मीठ टाकल्यानंतर थोडीशी हळद टाकूया, थोडीशी मिरची पावडर टाकूया, थोडीशी धने पावडर टाकूया. तर हे
काय टाकूया आता?
सगळं आपण मिश्रण परतून घेऊया.
काय
परतून घेऊया आपण हे मिश्रण आणि याच्यामध्ये आपण paneer टाकूया. असं paneer चांगलं परतून घेऊया. साधी सिंपल रेसिपी आहे ही. साहित्य पण अगदी मोजकंच आहे, जे इथे दिसत आहे तेच साहित्य वापरलेलं आहे. ते paneer चांगलं परतून झालं की याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया.
काय बनवूया? काय बनवूया?
हा बाळा, आपण पनीर पराठा बनवायचा आहे.
दोन्ही.
हे चांगलं असं छान परतून घ्यायचं भाजून. याच्यामध्ये तुम्ही भाज्या पण मिक्स करू शकता, गाजर, शिमला मिर्च, कोबी. याच्यामध्ये थोडंसं आपण गरम मसाला टाकूया.
आणि आता गॅस बंद करूया आपण. आता आपण पनीरसाठी पराठेसाठी पीठ मळून घेऊया. थोडं थोडं याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि सगळं असं कालवून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी ओतायचं थोडंसं आणि असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. पीठ मळून तयार आहे. याला थोडंसं तेल लावायचं आणि जरा 5 मिनटं हा असं ठेवून द्यायचं. paneer पण थंड झालेलं आहे. आता हे पनीरचं सारण बनवलेलं ते पण थंड झाले, पीठ मळून झाले. आता आपण पराठे लाटायला घेऊया. असं एक छोटासा गोळा घ्यायचा. याला असं पुरणपोळी करताना कसं आपण अशी वाटी करतो असं करायचं. आणि याच्यामध्ये जो paneer मसाला बनवलेला आहे, पनीरचं जे सारण ते असं भरायचं. त्याच्यावर थोडंसं पीठ टाकायचं असं आणि असं बंद करायचं. असं ज्याप्रमाणे आपण मोदक करतो तसं करून हे सगळं बंद करायचं असं असं करायचं. जसं पुरणपोळीला आपण जसं पुरणपोळी करताना जसं कृती करतो आपण त्याप्रमाणे करायचं. आणि आता असं लाटायचं हलक्या हाताने, एकाच साईडून लाटायचं, दोन्ही साईडून लाटलं तर तो फाटण्याची शक्यता असते.
असं जेवढा तुम्हाला छोटा मोठा केवढा पाहिजे तेवढा करू शकता. शक्यतो पराठा जाडसरच असतो. आता आपण तव्याला तेल लावून घेऊया पॅनला, त्याच्यामध्ये सेकूया. असं दुसरा पण करायचं. सगळे पराठे असेच करून घ्यायचे छोटे छोटे.
So tomorrow I'm sending one patient that
तर ह्या साईडने शेकले, आता ह्या साईडने शेकायचं. लगेच तेल लावायचं नाही, जरा दोन्ही साईडून शेकून घ्यायचं पराठा आणि मगच त्याला तेल लावायचं. तेल लावू शकता, तूप लावू शकता, बटर लावू शकता. असा दोन्ही साईडून चांगलं शेकायचं. हा पराठा खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे. डाएटमध्ये पण paneer चालतं, डाएट असलेल्या लोकांनी पण खाऊ शकता. असा हा आपला तयार झाला आहे पनीर पराठा. आपण या डिशमध्ये काढूया, सर्विंग करून घेऊया. चला तर आता पनीर पराठा रेडी आहे. आता हा आपण सर्व करूया. मग हा तुम्ही शेजवान चटणी, टमाटर सॉस किंवा हिरव्या मिरचीची कोथिंबीरची चटणी, दही याच्याबरोबर खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच मी तुम्हाला नवीन नवीन रेसिपी दाखवत जाईन. सपोर्ट करा, चांगल्या चांगल्या कमेंट करा. धन्यवाद.